ना बघा तुम्ही हे तुम्ही करून बघा महिनाभर आणि मला सांगा की तुमचं वजन कमी झालं की नाही ते. होणारच, नक्कीच होणार. रात्री तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही, मी तुम्हाला म्हणाली कोमट दूध घ्यायचंय मस्त तुम्हाला साखर न टाकता. आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला बंद काय काय गोष्टी करायच्यात. तर मी तुम्हाला सांगते की साखर साखर तुम्हाला पूर्णपणे बंद करायची पहिले काही दिवस, पहिले काही महिने तुम्हाला साखर बंद करायची. नंतर हळूहळू तुम्ही किती प्रमाणात घ्यायची मी तुम्हाला पुढच्या भागांमध्ये सांगेनच. त्यानंतर तुम्हाला मैदा, मैद्याला सुद्धा फुल्ली मारायची आहे. मैद्याचे कुठलेच पदार्थ, बेकरी प्रोडक्ट्स किंवा अजून काय नान, रोटी म्हणजे हॉटेलमधले पदार्थ तुम्हाला सुरुवातीच्या दिवसात बंद ठेवायचे. आणि त्यानंतर भात, भात सुद्धा तुम्हाला बंद ठेवायचे. हा, अजून एक सांगते, भात जर तुम्ही खाणारेच असाल तर आठवड्यातून एकदा तुम्हाला तुम्ही भात थोडासा खाऊ शकता, पण आठवड्यातून एकदाच. हा, तुम्ही जेवढे स्वतःशी प्रामाणिक राहाल ना तेवढा तुमचा diet व्यवस्थित होईल. आता तुम्हाला मी सांगते, मी तुम्हाला हे सगळं का सांगते, कारण की मी खूप जाडी होते. मी म्हणजे अगदी